विधान परिषदेतील शिवीगाळ प्रकरणात अखेर विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंवर निलंबनाची कारवाई करण्यात आली. दानवेंनी भाजप आमदार Prasad Lad यांना शिवी दिली होती. सभागृहात महिला सदस्य असताना झालेल्या या गंभीर प्रकरणाचे पडसाद राज्यात उमटायला लागले होते. परिणामी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी महिलांची माफीही मागितली.
माझ्याकडे हात नाही करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा.
विधान परिषदेत केलेली ही शिवीगाळ अखेर विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंना चांगलीच भोवली. शिवीगाळ प्रकरणात अंबादास दानवेंवर पाच दिवसांसाठी निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. चंद्रकांत पाटील यांनी अंबादास दानवे यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यासंदर्भातला प्रस्ताव सभागृहात मांडला. त्यानंतर विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी अंबादास दानवे यांचं पाच दिवसांसाठी निलंबन केलं.
अशिष्ट वर्तनाकडे दुर्लक्ष केल्यास संसदीय प्रथांचे अवमूल्यन होऊन सभागृहाच्या कामकाजाबाबत चुकीचा पायंडा पडेल. सबब त्यांच्या या अत्यंत बेशिस्त आणि अशोभनीय वर्तनाची गंभीर दखल घेऊन ही विधान परिषद असा ठराव करत आहे की Ambadas Danve विरोधी पक्षनेते यांचे सदस्य सदस्यत्व सन दोन हजार चोवीसच्या तृतीय पावसाळी अधिवेशनात पाच दिवसांकरता निलंबित करण्यात यावे, तसेच सदरहू निलंबनाच्या कालावधीत बंदी टाकण्यात यावी. मी आता सभागृहाचा ठराव मतास टाकतो. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे.
विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंवर निलंबनाची कारवाई करण्यात आल्यानंतर विरोधकांनी गदारोळ केला. उपसभापतींच्या विरोधात घोषणाबाजी करत निलंबनाच्या मुद्द्यावर चर्चेची मागणी करण्यात आली. मात्र देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपच्या नेत्यांकडून यावर चर्चा करण्यास नकार देत अशा प्रस्तावावर चर्चा होत नाही असं स्पष्टीकरण करण्यात आलं.
अशा प्रकारच्या ठरावावर यापूर्वी यापूर्वी कधीही चर्चा झालेली नाही. अशा ठरावावर कधी चर्चा होत नाही. अशा ठरावावर यापूर्वी कधी चर्चा झालेली नाही. अशा ठरावावर कधी चर्चा होत नाही. चुकीचा पायंडा नको या ठिकाणी.
अंबादास दानवेंवर निलंबनाची कारवाई करण्याच्या मागणीसाठी भाजप आमदार Prasad Lad यांनी आधीच आक्रमक भूमिका घेतली होती. सभागृहाचं कामकाज सुरू होण्याच्या आधीच Prasad Lad यांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर ठिय्या दिला होता. अखेर लाड यांच्या आंदोलनाची दखल घेत अंबादास दानवेंवर निलंबनाची कारवाई करण्यात आली. तर आई बहिणीवरून शिवीगाळ सहन केली जाणार नाही असा इशाराच भाजपकडून देण्यात आला.
सरकारने ज्या पद्धतीमध्ये त्यांनी माझ्या आईचा अपमान केला, माझ्या बहिणींचा अपमान केला, या तमाम महाराष्ट्रातील माझ्या आया बहिणांचा अपमान केला, त्याची गंभीरता लक्षात घेऊन Ambadas Danve विरोधी पक्षनेते विधान परिषद यांना पाच दिवसासाठी निलंबन केलं, त्यासाठी मी सरकारचा या तमाम माझ्या राज्यातील माता भगिनींच्या वतीने आणि माझ्या वतीने मी आभार मानतो.
महाराष्ट्राच्या इतिहासात अशा प्रकारे वक्तव्यावरून निलंबित झालेला पहिला विरोधी पक्षनेता, अशा प्रकारचं एक काळीमा डाग उबाठाच्या या विरोधी पक्ष नेत्यांनी पक्षाला, आपल्याला आणि नेतृत्वाला त्या ठिकाणी लावून घेतला.
Prasad Lad यांनी विधिमंडळाच्या पायऱ्यांवर केलेल्या आंदोलनावरही अंबादास दानवेंनी टीका केली. मी माझ्या वक्तव्यावर ठाम असून माझं निलंबन केलं तरी मला फरक पडत नसल्याचं वक्तव्य अंबादास दानवेंनी केलं. Prasad लाडांनी सभागृहाबाहेर हातवारे करण्याचं कृत्य केलं असतं तर त्यांना योग्य प्रसाद दिला असता, असा पवित्राही अंबादास दानवेंनी घेतला. तर निलंबनाची कारवाई चुकीची असल्याचा आरोपही दानवेंनी केलाय.
एका एकांगी कारवाई झालेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या दबावाखाली सभापतींनी केलेली ही कारवाई एकांगी आहे, एकतर्फी आहे. कारवाई व्हायची तर दोन्ही बाजूला व्हायला पाहिजे होती. नाही, माझी काय भूमिका, पाच दिवसाची कारवाई ठीक आहे, पण जनतेच्या दरबारात राहील, जनता दरबार भरवणार मी रोज.
विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी महिलांबाबत केलेल्या वक्तव्याची गंभीर दखल उद्धव ठाकरेंनी घेतली. दानवेंच्या वक्तव्याचे राज्यभरात पडसाद उमटत असल्यानं उद्धव ठाकरेंनी महिलांची माफी मागितली आहे.
अंबादासजींबद्दल आक्षेप काय सांगा, का निलंबन केले सांगा जरा. मी नव्हतो सभागृहात, बरोबर आहे. त्याच्याबद्दल मी पक्षप्रमुख म्हणून मी महाराष्ट्रातल्या माता भगिनींची माफी मागायला तयार आहे आणि मी मागतो, कारण आम्हाला त्यांच्याबद्दल आदर आहेच. मग लोकसभा प्रचाराच्या दरम्यान सुधीर मुनगंटीवाराने त्यांच्या म्हणजे मोदीजींच्या सभेत, कदाचित मोदीजी व्यासपीठावर नसतील, पण बहीण भावाच्या नात्याबद्दल जे अभद्र वक्तव्य केलं होतं त्याच्याबद्दल कोण माफी मागणार आहे? त्यांच्याचमध्ये बसलेले ते सत्तार, त्यांनी सुप्रिया सुळेंना कॅमेरा समोर शिवी दिली होती. हा माता भगिनींचा अपमान नाही?
विधान परिषद हे वरिष्ठ सभागृह आहे. राज्यातील अनेक प्रश्न इथे मांडून सोडवले जातात, पण याच वरिष्ठ सभागृहात शिवीगाळ होणं सभागृहाच्या प्रतिष्ठेला शोभणारं नाही.
माझ्याकडे हात नाही करायचा, तिकडं करायचा, तिकडं करायचा, तिकडं करायचा, तिकडं करायचा, तिकडं करायचा.
विधान परिषदेत पुन्हा अशी शिवीगाळ होणार नाही याची सगळ्यांनीच काळजी घेणं गरजेचं आहे. विधान परिषदेची प्रतिष्ठा कायम राहावी यासाठी सगळ्याच सदस्यांनी सजग राहणं गरजेचं आहे. Bureau report, news eighteen Lokmat.